सिंधुदुर्गाचा राजकीय वादळ, नितेश राणेंमुळे युती फुटली, भाजप शिंदे सेनेत तणाव वाढला आहे. महाराष्ट्राच्या राजकीय पटांगणावर नेहमीच वादळ येतं, पण आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा वादळ खूपच खास आहे. इथे भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेतली युती फुटण्याची बातमी आहे आणि त्यामागे आहे नितेश राणे हे नाव. दीपक केसरकरांनी थेट सांगितलं की त्याच्यामुळे युती होऊ शकली नाही. ही फक्त स्थानिक निवडणुकीची बातमी नाही, तर महायुतीच्या सगळ्या साखळ्याला हादरवणारी आहे. चला या घडामोडीचा सविस्तर आढावा घेऊ. ही बातमी तुम्हाला 10 मिनिटं रोखून ठेवेल, कारण यात इतिहास, वर्तमान, तणाव आणि भविष्याची अनिश्चितता सगळं आहे. मग चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Sindhudurg हा कोकणातील एक सुंदर जिल्हा आहे, पण राजकीयदृष्ट्या नेहमीच संघर्षाचा केंद्रबिंदू राहिला आहे. इथे नुकत्याच जाहीर झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेत युती होण्याची शक्यता होती, पण ती झाली नाही आणि त्याची जबाबदारी घेतली शिवसेना नेते दीपक केसरकरांनी. 6 नोव्हेंबर 2025 रोजी केसरकर म्हणाले, नितेश राणेंमुळे युती होऊ शकली नाही. नितेश राणे हे सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आणि भाजपचे विधायक आहेत. केसरकरांनी सांगितलं की Uday सामंतांसोबत मी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना भेटलो. त्यांनी भाजप राष्ट्राध्यक्ष रवींद्र चव्हाणांना भेटण्याचा सल्ला दिला. चव्हाण आणि राणेंची भेट झाली, पण तरीही युती झाली नाही. केसरकरांनी थेट म्हटलं, त्याच्यामुळे पालकमंत्री बहुधा इच्छुक नसावे आणि त्याच्यामुळे कदाचित युती होऊ शकली नाही. हे ऐकलं की नितेश राणेंनी उत्तर दिलं, मी सिंधुदुर्गात जाऊन उत्तर देईन. हा फक्त जिल्हापुरता विषय नाही, राज्यात महायुती आहे, आम्ही मित्रपक्ष आहोत. चर्चा करण्यासाठी नाशिकवरून बोलण्याची गरज नाही. पण केसरकरांनी हेही सांगितलं की रायगडमध्ये शिवसेनेने अजित पवारांच्या NCP कडे झुकाव दाखवला आहे आणि सिंधुदुर्गातही असंच काहीतरी घडू शकतं. ही युती फुटली म्हणजे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढणार आणि मत विभागल्या जाऊ शकतात. सिंधुदुर्गात 12 नगरपालिका आणि 40हून अधिक नगरपंचायत आहेत, जिथे महायुतीचा प्रभाव आहे. पण आता विरोधकांना फायदा होऊ शकतो. मित्रांनो, सिंधुदुर्गचा हा वाद एकटाच नाही. 2025 मध्ये महायुतीत तणाव वाढत चालला आहे. जून 2025 मध्ये नितेश राणे भाजप आणि निलेश राणे शिवसेना यांच्यातील वाद समोर आला. नितेश यांनी धाराशिव जिल्ह्यातील सभेत म्हटलं, भाजपचं नेतृत्व राज्याचं खरं सत्ताधारी आहे. शिंदे सेना नेते कितीही ताकद दाखवली तरी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं सगळ्यात मोठं स्थान आहे. यावर निलेश राणेंनी उत्तर दिलं, भाषण काळजीपूर्वक करा, महायुतीत एकजूट राहा. हे राणे बंधूंचं वीर्य महायुतीतली खोलवर असलेली फूट दाखवतं.
एप्रिल 2025 मध्ये भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी शिंदेंना समर्थन दिलं, कारण अमित शहांच्या महाराष्ट्रात दौऱ्यात शिंदे यांनी युतीच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित केले होते. मुद्दे काय होते? शिंदे सेनेच्या मंत्रालयाच्या फाईल्स अजित पवारांकडे अडकलेल्या आणि फडणवीसांच्या काही निर्णयांचं उलट केलं गेलं. फेब्रुवारी 2025 मध्ये शिंदे सेनेच्या नेत्यांनी वाय सिक्युरिटी कमी करण्यात आली, ज्यामुळे फडणवीस आणि शिंदे यांच्यात तणाव वाढला होता. शिंदे म्हणाले, आमची लढाई विरोधकांशी आहे, युतीत नाही. फेब्रुवारी 2025 मध्ये Uday Samant म्हणाले की उद्धव सेनेचे नेते हळूहळू शिंदे गटात येऊ शकतात. पण जून 2025 मध्ये शिंदे आणि ठाकरे यांच्यात बाळासाहेबांच्या वारशावरून वाद झाला. ठाकरे म्हणाले, भाजपचं हिंदुत्व कमकुवत झालंय, तर शिंदे म्हणाले, उद्धवांनी काँग्रेसशी गेल्याने पक्षाची ओळख गमावली. फेब्रुवारीत गणेश नाईक यांनी शिंदे गड असलेल्या ठाण्यात जनता दरबार लावला, ज्याने भाजपचा विस्तार दाखवला. ऑक्टोबर 2024च्या विधानसभा निवडणुकांनंतरही महायुतीने 235 जागा जिंकल्या. कल्याणमध्ये 26 कॉर्पोरेट्सने भाजपला जागा दिल्यामुळे शिवसेनेत बंड झालं. हे सगळे मुद्दे दाखवतात की स्थानिक पातळीवर युती कमकुवत होते. आता मुख्य प्रश्न, महायुती फुटेल का? मित्रांनो, हे सांगणं कठीण आहे, पण चिन्ह चांगली नाहीत. सिंधुदुर्गसारख्या जिल्ह्यात स्वतंत्र लढती होत असली तर मत विभागल्या जातील आणि विरोधक म्हणजेच महाविकास आघाडी फायदा घेतील. फेब्रुवारी 2025 मध्ये एका विश्लेषणात लिहिलं होतं की सिक्युरिटी कट, गार्डियन मिनिस्टरची नेमणूक आणि फाईल्स अडकणं हे 5 मुख्य मुद्दे आहेत ज्यामुळे फूट येऊ शकते. शिंदे यांनी फेब्रुवारीत म्हटलं, फूट नाही, आमची लढाई विरोधकांची आहे. पण नितेश राणेंसारखे नेते शिंदे सेनेचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. जर युती फुटली तर काय होईल? शिंदे सेना एनसीपीशी जवळ येऊ शकते किंवा स्वतंत्रपणे लढेल. भाजपला फायदा होईल कारण ते मोठा पक्ष आहे, पण शिंदे गटाला धक्का बसेल. निवडणुकांमध्ये म्हणजे 2025च्या स्थानिक पातळीवर मतं विभागल्या गेल्या तर महायुतीला 10 ते 15% नुकसान होऊ शकतं. तज्ज्ञ म्हणतात फडणवीस आणि शह यांचा प्रभाव आहे म्हणून सध्या फूट येणार नाही, पण 2029च्या विधानसभा आधी हे तणाव वाढू शकतात. एकूणच युती मित्रपक्ष म्हणून चालू राहील, पण स्थानिक निवडणुकांमध्ये स्वतंत्र लढती वाढतील. इतर पक्ष काय करतायत? सिंधुदुर्गात काँग्रेस आणि उद्धव सेना सक्रिय आहेत. ठाणे कल्याणसारख्या ठिकाणी शिंदे गट कमकुवत होतोय, कारण भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे. भाजप मुंबईत 17 जागा जिंकून शिंदे सेनेच्या 7 जागांपेक्षा पुढे आहे. अजित पवारांच्या एनसीपीला मुंबईत धक्का बसला आहे. सिंधुदुर्गात ही असंच होऊ शकतं. मित्रांनो, सिंधुदुर्गचा हा वाद महायुतीसाठी इशारा आहे. एकजूट राहा, अन्यथा गड गमावाल. नितेश राणे आणि दीपक केसरकर यांच्यातील हा संघर्ष स्थानिक असला तरी तो राज्याच्या राजकारणाला हादरवतोय. युती टिकेल का, फूट होईल का, वेळच सांगेल. पण शेवटी राजकारण हे लोकांच्या हिताचं असावं. तुम्हाला ही बातमी कशी वाटली? तुमच्या मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं, युती राहील का फूट होईल, आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.